तितकं कौतुक. म्हणूनच या सर्व शहरामधील मराठा बांधवांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो सर्व सकल मराठा समाजातर्फे. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा jarange patil तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.
तुमचं पूर्ण व्यवस्थित नाव सांगा, किती लोक आलेले, किती दिवसापासून आलेले आहेत, तुमचं ध्येय काय आहे, आरक्षणचं काय आहे आणि तुम्हाला काय त्रास झालेला आहे तेवढं व्यवस्थित सांगा. बोला.
सर्वप्रथम सर्व मराठा बांधवांना जय जिजाऊ, जय शिवराय. लिमला तालुका पूर्णा जिल्हा परभणी येथून आम्ही कमीत कमी गावामध्ये एक सर्कल उपोषण 103 दिवसाचं चालवलं. हे जे 103 जे क्रमांक आहे पाठीमागला, हा जो 103 क्रमांक आहे ते 103 दिवसाच्या साखळी उपोषणाचा आहे. आणि आमच्यासोबत असे 4 टेम्पो आहेत, ते सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा 103च माणसं आणले. तर म्हणजे एक आमचं ध्येय होतं, जितके दिवस उपोषण चालवलं तितके दिवस आम्ही तितकेच व्यक्तीसुद्धा सोबत नेऊ. आणि आमचं एकच आहे, माननीय manoj jarange पाटलांनी यांनी ह्या 4 दिवसापासून जे आता 20 तारखेपासून जे रॅली काढलेली आहे त्या रॅलीमध्ये आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून लढत आहोत. आणि आमचं एकच ध्येय आणि आम्ही एकच जिद्दीनं आहेत की त्यांच्यासोबत जोपर्यंत आम्हाला मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. कोण्याही हालतीमध्ये या शासनाला, या सरकारला झुकिल्याशिवाय राहणार नाही. आणि सरकार झुकल तर फक्त मराठ्याच्या या भगव्या वादळामुळेच झुकन. जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा.
तुम्हाला आपल्या पुण्यामध्ये तुम्हाला खायचे काही हाल वगैरे झाले का?
नाही नाही नाही. या पुणेकर बांधवांनी माननीय manoj jarange patil यांनी सांगितलं होतं, ज्यावेळेस तुम्हाला कोरोना काळामध्ये खेड्यापाड्यातील लोकांनी आदराने वागविलं आणि आदराने सांभाळलं, त्याचप्रमाणे आम्हाला या शहरमधील, या सिटीमधील लोकांनी, पुण्यामधील लोकांनी खरोखरच आदरानं आणि मानानं आम्हाला वागणूक दिली. आणि
कसं आहे सर जुगाड?
याला मी काल परवाच पाहिला होता न्यूजला.
मीडियावाले आमची मुलाखत दाखवत ना.
आरक्षण का पाहिजे?
गाव सर वजीरगाव, जिल्हा नांदेड.
आमचं नांदेड जिल्हा आहे.
किती दिवसापासून प्रवास करताय साधारण?
आम्ही 19 तारखेपासून आंतरवालीपासून प्रवास चालू आहे आमचा. आणि आम्ही मराठा आरक्षणासाठी 1-2 महिन्याचं राशन, ही गाडी आमची, हे सगळे आमचे माणसं सोबतच आहोत. आमचं खाण्यापिण्याचं व्यवस्थित सगळं पद्धतशीर आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने आमचं आरक्षण मागत आहोत. 95% वाले 90% वाले पोरं आज घरी बसून आहात. आज निम्मे पोरं आमचे कपड्याच्या दुकानामध्ये घड्या घालायला नोकर राहतं, किराणा दुकानमध्ये पुड्या बांधायला राहतं. एवढा रोष निर्माण झाला आमच्या समाजामध्ये की एवढी टक्केवारी असून सुद्धा आम्हाला आरक्षणामुळे वंचित राहावं लागते आणि आम्हाला नोकरी नाही. तर आज पोरं कुठं 5-5 हजार, 7-7 हजार, 8-8 हजारावर काम करत आहेत. आज नोकरदार म्हणून राहावं लागायला आम्हाला. आम्ही काबाड कष्ट करतो, शेती पिकवतो, आमचे आईवडील शेती पिकून आम्हाला शिकतात. आम्ही मुलाला चांगली फीससुद्धा भरू शकत नाही, अशी इतकी आमची दैनंदिन अवस्था झाली आमच्या समाजामध्ये. तर शासनाने ही आमची दखल घेऊन लवकरात लवकर जे आमचं OBC मधूनच आरक्षण आहे, manoj jarange पाटलानं प्रमुख मागणी केलेली आहे, 54 लाख नोंदी सापडलेल्या आहेत आमच्या, तरी सगळा सखोल मराठा समाज manoj jarange पाटलाची जी मागणी आहे ती आमचीच मागणी आहे ती बी. यासाठी आम्ही आंतरवाली ते आज 26 तारखेला मुंबईला शांततेत आंदोलन करणार आहोत. आम्ही कुठलंच काही करणार नाही, पण शासनाने याची दखल घेऊन लवकरात लवकर आरक्षण मार्ग मोकळा करून आरक्षण मराठाला समाजाला द्यावी ही माझी शासनाला विनंती.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. manoj jarange patil तुम आगे.
मंडळींनो, आपल्या सोबत आज आहे मराठा बांधव. हे आलेले आहे अनपटवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड या ठिकाणावरून. तर ह्या मराठी बांधवांच्या काय भावना आहेत आरक्षणाविषयी, ह्या आपण जाणून घेऊयात. बोला दादा.
सर, आम्हाला आरक्षणाशिवाय मार्गच नाही. आरक्षण नाही तर शिकून काय फायदाच नाही. मुलं बाळ शिकवायला पाठवले तर आरक्षण नसल्यामुळं फी बी जास्त भरावं लागते आणि नंतर टक्केवारी जास्त असून सध्या मुलाला नोकरी लागत नाही. त्यामुळं आम्हाला आरक्षणाची काळाची गरज आहे.
मग तुम्हाला काय वाटतं, या आंदोलनामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल?
100% नाहीतर आम्ही मुंबई जाम करून टाकू.
100% यशस्वी व्हाल, 100% आम्ही, नाही तर आम्ही पूर्ण मुंबई लॉक करून टाकू.
आणि जरांगे पाटलांना तुम्ही शेवटपर्यंत साथ देणार की मुंबईला सोडून परत निघून येणार?
नाही नाही, आम्ही शेवटपर्यंत मनोज पाटलांच्या सोबत राहू,
जरांगे पाटलाला 100% आमचा सपोर्ट आहे.
मनोज पाटलाच्या सोबत राहू आम्ही 100%.
आणि
आणि या झोपलेल्या सरकारला जागा करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
जर मुंबईमध्ये गेल्यानंतर सरकारने तुम्हाला सांगितलं कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करायला 3 महिने लागणार आहेत, तर मग तुम्ही तिथं थांबणार की निघून येणार?
हे आंदोलन
नाही नाही, manoj jarange patil आधीच आमच्यासाठी सर्वोत्तम आदेश ज्या दिवशी manoj jarange patil म्हणतील आपलं काम झालं गावाकडे चला, त्या दिवशी आम्ही
म्हणजे
त्या दिवशी आम्ही येणार
मागं हटणार आणि गावाकडे जाणार.
मग आता तुम्ही जे निघालेत किती दिवस झाले गाव सोडून?
20 तारखेला निघालो होतो आम्ही, 20 जानेवारी.
आणि 4-5 दिवस झाले, 20 तारखेला निघालेलं गावावर.
तर या गाडीमध्ये तुमच्यासोबत किती बांधव आहेत?
आमच्या संघ 12 जण आहेत, 12-13 जण.
आमच्या 12 जण आहेत.
मग तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी काय?
आम्ही स्वतःनीच आणलेले,
आम्ही आमचं स्वतः करून खातो, लोक पण रस्त्याने खायला घालतात आणि नाही जर घातलं तर आम्ही सोबत सगळं आणलेलं आहे आमच्या.
स्वतः आणलेलं आहे.
मग आतापर्यंत तुम्ही किती वेळा स्वयंपाक केला?
2-3 वेळेस केला,
2-3 वेळेस केलं.
कोणत्या भागामध्ये केला?
तिकडे पाथर्डी साईडला एक वेळेस केला, अहमदनगरच्या पलीकडे एक वेळेस केला आणि जाग्यावर निघताना एक वेळेस केला.
पण आता तुम्हाला एक खात्रीपूर्वक सांगतो की इथपासून तुम्ही मुंबईला जास्तपर्यंत तुम्हाला स्वयंपाक करायची गरज लागणार नाही, कारण की त्या भागामध्ये वस्ती कमी असल्यामुळे तुम्हाला कदाचित स्वयंपाक करावा लागला, पण आता तुम्हाला बिलकुलही या ठिकाणी स्वयंपाक करावा लागणार नाही.
हा हो हो. नाही आता पुणे जिल्ह्यात भरपूर लोकांचं सहकार्य आहे, काय अडचण नाही. आता भाऊ आहे दोन आहे,
मग तुमच्या गावामधून साधारणतः किती लोक आलेले आहेत
आमच्या 50-60 आले लोक. आमचं छोटंच गाव आहे, 1000-1200 लोकसंख्याचं, पण 50-60 लोक आमच्यातून आलेत आणि अजून आता उद्या परवा दिवशी येणार आहेत.
अजून येणार आहे.
आणि डायरेक्ट मुंबईला येणारे काय लोक असतील ना?
हो हो, डायरेक्ट मुंबईला येणार लोक आहेत आता भरपूर गावात.
डायरेक्ट मुंबईला येणार.
मग आता तुम्हाला काय वाटतंय बुवा, हे आरक्षणाची लढाई अंतिम टप्प्यात आहे की सरकार अजून तुम्हाला गोळवणार?
नाही नाही, अंतिम टप्प्यामध्ये आहे,
सरकारने जरी गोळवण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आमचं आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला सोडणार नाही.
सोडणार नाही,
आंदोलन बंद करणार नाही.
आणि काही लोक आपल्या आरक्षण न मिळण्यासाठी पण प्रयत्न करीत आहेत, तर त्यांना तुम्ही एक काय संदेश द्याल?
त्यांनी काही प्रयत्न केला आणि काही जर केलं तर शेवटी manoj jarange patil हा महाराष्ट्राचा वाघ आहे आणि तो वाघच राहणार.
मग पुढील काळामध्ये manoj jarange पाटलांची काय राजकीय वाटचाल असेल का ती एक समाजसेवकच म्हणून
नाही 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 नाही,
काहीच नाही.
काम करतील?
शेवटपर्यंत समाजसेवक म्हणून manoj jarange patil भूमिका घेतील.
समाजसेवकच म्हणून राहील.
तर एकदा होऊन जाऊ द्या घोषणा आपली नेहमीची.
एक मराठा लाख मराठा, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.
मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, हम सब
हम तुम्हारे साथ हैं. एक है.
धन्यवाद दादा.
तर बघू शकता मित्रांनो, अनपटवाडी हे तुम्हाला दिसतंय ॲड्रेस.
एक नंबर
अनपटवाडी हे आलं. तालुका कुठे आहे दादा?
तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
तालुका पाटोदा, जिल्हा
नंबर सांगा.
जिल्हा बीड.
बीड.
पाटोदा, जिल्हा बीड.
बीड, जालना, आता नगर, आता पुणे पण ॲड होणार आहे.
94 31 84 76 76.
तर संख्या जबरदस्त वाढणार आहे. आणि तुम्ही ही सोय बघू शकता आपल्या मराठा बांधवांची. मी तरी म्हणतो ना, एक हॉटेलच आहे इथं, तुम्हाला सर्व दिसणार आहे. पाण्याचा जार आहे, झोपायला सर्व आहे. कोण थकला तर मी तरी म्हणू शकतो आराम करण्याचा रेस्ट रूम म्हणू शकतो आपण. अतिशय जबरदस्त काम केलेलं आहे.
आम्ही सर्व सोबत आणले गॅसची टाकी वगैरे सगळं.
हे बघा, तुम्हाला आतमध्ये केळी वगैरे सर्व गोष्टी. अरे त्यात कढई पण आहे आणि सिलेंडरचा गॅसचं टाकी पण आहे.
गॅसची टाकी
मी म्हणतो ना दादा, तुम्ही महिनाभर थांबले तर तुम्हाला काय फरक नाही पडायचं.
काय नाही, काय नाही बरं.
आणि माझा शब्द तुम्हाला मुंबईपर्यंत तुम्हाला काही कुठं काही कमी पडणार नाही. ठीक आहे.
धन्यवाद.
तर इथं पुढे आपले कार्यकर्ते तुम्हाला दिसत असेल. 2 मिनिटाचा सायकल टाईम आहे, झाला.
तर मित्रांनो, हे आपले कार्यकर्ते आहेत. इथं आता सुरुवात झालेली आहे. मी म्हणतो तुम्हाला अजून 3-4 वाजेपर्यंत तर पुण्यामध्ये जबरदस्त गर्दी होणार आहे. तर आता ही सुरुवात झालेली आहे आणि जेवणाची जबरदस्त व्यवस्था आहे आपल्या इथं. हे तुम्हाला मागे दिसतात आपले जे मराठा कार्यकर्ते आहेत, जे काय बांधव आहेत किंवा गावातली लोक आहेत, चांगली व्यवस्था करतायत आणि कोणालाही उपाशी न जाऊ देत आहेत. तर मित्रांनो, कंटिन्यू बा चॅनलला कंटिन्यू बघा आणि जर कोणी सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.